मित्रांनो, आम्हाला जे काही वारंवार फोन येत असतात तर त्या फोनच्या माध्यमातून पुन्हा एकदा अनाथ आश्रमातील मुलींची माहिती, स्थळांची माहिती आणि त्याच्या पत्त्याविषयीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा देत आहोत. कृपया दोन तीन मिनिटाचा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण पाहावा. उगाच अर्धवट किंवा इंट्रो पाहून फोन करू नये ही विनंती, कारण त्या फोन कॉलचा आम्हाला खूप त्रास होतो. मित्रांनो, त्यापूर्वी माझा परिचय, मी गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक मराठा लग्न अक्षदा. मराठा लग्न अक्षदा हा एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे आणि आमच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही, कुणालाही पैशाची मागणी करत नाही. कारण आम्हाला जे फोन करून जे विचारणा करतात किंवा ज्या काही चित्रविचित्र कॉमेंट्स असतात ते तुम्ही पत्ता का देत नाही, का हे करत नाही, तर मित्रांनो, अनाथ आश्रमातील मुलींसोबत लग्न करण्यासाठी अनेकांचे फोन येतात. तर पहिल्यांदा हे डोक्यात आपण घेतलं पाहिजे की आपण एक पुण्याचं काम किंवा सामाजिक उत्तरदायित्व म्हणून आपण अनाथ आश्रमातील मुलीसोबत लग्न करायचा विचार करतो का? दुसरा प्रश्न असा की सर समजा ती एक सामाजिक उत्तरदायित्वाच्या हिशोबाने जर गोष्ट असेल तर ती एक चांगली गोष्ट आहे, मात्र आपल्याला लग्नासाठी मुली मिळत नाहीत आणि म्हणून आपण लग्न अनाथ आश्रमातील मुली मुलगी मिळत नाही आणि मग कुठेतरी अनाथ आश्रमातील मुलीचा आपण स्वीकार करू किंवा तिच्यासोबत लग्न करू हा विचार जर करत असाल तर तुम्ही स्वतःसोबत स्वतःची फसवणूक करत असता आहात ही गोष्ट.
याच्यामध्ये बघा, हा जो बायोडाटा तुम्हाला दिसतो आहे तर वरतीच लिहिलेला आहे वधूवर सूचक गेट पास फी सात हजार रुपये, महिला अनाथ आश्रम, वय अठरा ते चाळीस वयोगटातील मुली आहेत, सर्व जातींचे जे इच्छुक आहेत. खाली नियम येतं, गेट पास काढल्याशिवाय आश्रमामध्ये एंट्री राहणार नाही. गेट पास ऑनलाईन काढणे अनिवार्य आहे, म्हणजे हे ऑनलाईन चोट्टे धंदे. गेट पास फी सात हजार रुपये आहे, फी भरणे अनिवार्य आहे. लग्न आश्रमद्वारे कोर्ट मॅरेज करून दिला जाईल. आश्रममध्ये त्यांना आधार कार्ड गेट पास घेऊन येणे अनिवार्य आहे. आणि या हरामखोरांनी खाली त्याचा असा एक बनावट शिक्का पण बनवलेला आहे. मुलगा निर्व्यसनी हवा, शिक्षणाची, जातीची, वयाची अट नाही, शेतकरी असला तरी चालेल. दुसरं हे एक असा फोटो कुठेतरी शेअर करतात आणि हा फोटो बघा कुठेतरी शेतात वगैरे लग्न लग्न लावलेलं आहे. हे भामटे असेच, मग ही मुलगी रातातूनच दागिने घेऊन पळून जाते. हे असे लग्नाचे फोटो. आता हा बघा, हा प्रेम मधुर अनाथ आश्रमाचा जो काही फोटो आहे, हे कॉपी आहे की फॉर्म आहे, नोंदणी शुल्क आहे. आता हे याची जी गंमत आहे तर ती गंमत तुम्हाला मी सांगतो आहे की ही प्रेम मधुर अनाथ आश्रम हा नेमका कसा आहे. ही एक व्हॉट्सअपला आमच्या एक लिंक आहे, मी इथे या ठिकाणी शेअर केलेली आहे, ती ओपन करतोय मी.
ही सकाळचं हे वेब पेज ओपन झालेलं आहे. अनाथ तरुणींच्या विवाहाचा बाजार, लग्नाची आमिष दाखवून शेकडो तरुणांची लूट. ही बातमी आहे तीस मार्च दोन हजार तेवीसची. आणि प्रचंड बेकारी, समाजातील मुलींची घटती संख्या यामुळे हजारो तरुण विवाहासाठी अनेक माध्यमांचा वापर करून मुलींचा शोध घेत आहेत. आणि मग अशा स्थितीमध्ये या गोष्टींचा नेमका गैरफायदा घेणारे हे भामटे उदगीर येथील एका बोगस विवाह संस्थेतून बंटी बबलीनं ही असे फॉर्म. आता याची घटना कशी घडली तर त्याचा थोडक्यात तुम्हाला सारांश सांगतो की.